नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचं उत्तम वजन कसं वाढवावं, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत. आज आपण आपल्या गोड गोंडस बाळासाठी पारंपरिक परंतु विस्मरणात गेलेली शंभर नावं पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. स्वराज्ञा, अंताक्षा, क्रांती, मृगाक्षी, श्रीणिका, शरण्या, शांभवी, श्रेयू, मृण्मयी, कृषी, भार्गवी, विभूती, तृषाली, तृप्ती, तृष्णा, वल्लभा, कादंबरी, कृष्णा, गाथा, नवमी, प्रज्ञा, करुणा, कल्पिता, आभा, स्वप्नजा, संज्ञा, सौम्या, सर्वथा, वल्ली, पालवी, गौरांगी, प्रीतम, विष्ण्या, तितिक्षा, तृष्णा, गौरवी, पलक, नेत्रा, श्रीजा, शैलजा, कणक, आनंदी, पृथा, सतुगा, मंजिरी, मुग्धा, सृष्टी, श्रावणी, अश्विनी, कार्तिकी, ज्ञानेश्वरी, इंद्राणी, गीता, चैत्रा, काव्या, शिवज्ञा, शिवांशी, श्री, सिया, आराध्या, प्रणीत, सोयरा, विठाई, भूमी, नभा, सुकृता, प्रथमा, संहिता, सुश्रुतशा, श्राव्या, प्रणिता, धरती, दिव्यश्री, मुक्ता, राधिका, तनया, कृतांजली, प्रचिती, कौमुदी, शिशिर, श्रियांशी, अवंती, ऋत्विका, ईश्वरी, ज्ञानेशा, प्रियल, श्वेता, परीक्षिता, प्रणाली, आयुषी, इशिका, अरिणी, कृष्णांगी, प्रांशी, वेदांती. ही होती आपल्या गोड गोंडस बाळासाठी छान नावं. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.